या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. यंदा दीपावली लक्ष्मीपूजन, अमावास्या लक्ष्मीपूजन कधी साजरी करावी याविषयी संभ्रम अवस्था नागरिकांमध्ये झालेला दिसत आहे. त्यानिमित्त अतिशय शास्त्रशुद्ध असा धर्मनिर्णय, धर्म मार्तंड निर्णय याप्रमाणे आपल्यास शास्त्रसंमत निर्णय देत आहे. अमावास्या जर संध्याकाळी प्रारंभ होऊन दुसऱ्या दिवशी संध्याकाळी समाप्त होत असेल, याला म्हणतात प्रदोष काळाचा अमावास्या. पहिल्या दिवशी प्रदोष काळात जास्त अमावास्या आणि दुसऱ्या दिवशी कमी असेल तर दुसऱ्या दिवशीचा अमावास्या पूजेसाठी उत्तम होय आणि दुसऱ्या दिवशीचा पूजाच त्या दिवशी करावा असा धर्मसिंधू, मुहूर्त चिंतामणी, विवेक या धर्मग्रंथशास्त्रामध्ये सांगितलं असल्यामुळं महाराष्ट्रातील, कर्नाटकातील, आंध्र प्रदेश, आसाम, ओरिसा, गुवाहाटी यातील पंचांगकर्त्यांनी एकत्रित येऊन शंकराचार्यांच्या जवळ निर्णय घेतलेला आहे की दिनांक एकवीस तारखेला मंगळवारी शास्त्रसंमतीने सर्वांनी महालक्ष्मीचा पूजन करावं. दीपावली अमावास्या लक्ष्मीपूजन जे आहे, सर्वात उत्तम मुहूर्त म्हणजे संध्याकाळी साडेचार वाजल्यापासून साडेसहा किंवा सात वाजेपर्यंत गोधूळच्या समयी पूजन करावं असं शास्त्रनिर्णय ठरलेला आहे. म्हणून या दिवशी मंगळवारच्या दिवशी सर्वांनी अमावास्या लक्ष्मी पूजन करावं. दुसरी गोष्ट म्हणजे मंगळवारी पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत दिवसभर भौमवती अमावास्या असल्याने विशेष देवीसाठी मुहूर्त उत्तम मानलेला आहे. महालक्ष्मी पूजनास हा उत्तम दिवस आहे. मंगळवारीच सर्वांनी महालक्ष्मी पूजन करून दिवाळी साजरी करावं. शास्त्रामध्ये दीपावलीचा पूजन असा सांगितलेला आहे की महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचा तीन दिवसाचा उत्सव म्हणजे दीपावली. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवती माता महाकालीचा पूजन करावं, याला म्हणतात काली चौदस.
त्यानंतर माता महालक्ष्मीचा दिवस, त्यानंतर दिवस म्हणजे भगवती महासरस्वतीचा दिवस, म्हणजे तो म्हणजे पाडवा. असं तीन दिवसाचा महाकाली पूजन सोमवारी करावं वीस तारखेला, महालक्ष्मी पूजन मंगळवारी एकवीस तारखेला करावा आणि महासरस्वती पूजन जी आहे पाडव्याची बुधवारच्या दिवशी बावीस तारखेला करावं, असं शास्त्रनिर्णय धर्मनिर्णय आहे. याप्रमाणे या पद्धतीनं सर्वांनी पूजन करावं असं मी अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून वेणूगोपाल जिल्लापंतुलू आपणास आवाहन करीत आहे. कुठलीही संभ्रम अवस्था न धरता एकवीस तारखेला सोमवारी मंगळवारीच आपण सर्वांनी पूजन करावं, महालक्ष्मी पूजन करावं. पुनश्च एकदा सांगतो, मंगळवारीच दीपावली महालक्ष्मी पूजन करून साजरी करावा.